हिंगोली युवा विधानसभा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष तथा प्राचार्य अभिषेक भैया बेंगाड यांचा वाढदिवस केक कापून साजरा. सविस्तर माहिती अशी की हिंगोली जिल्ह्यातील कोळसा येथील श्री भास्करराव रामराव बेंगाड, अध्यक्ष, विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळ कोळसा तथा तालुका अध्यक्ष, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी तालुका सेनगाव यांचे चिरंजीव हिंगोली युवा विधानसभा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष अभिषेक भैया बेंगाड यांचा वाढदिवस केक कापून साजरा करण्यात आला. यावेळेस माननीय आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर यांनी अभिषेक भैया बेंगाड यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळेस उपस्थिती माननीय आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर व भास्करराव बेंगाळ, युवा नेते रणजित पाटील गोरेगावकर, मदन पाटील, पवन उपाध्ये, गजानन पाटील, नुमान शेख, शालिक टाले, अशोकराव चव्हाण, मदन शेडके. अभिषेक भैया बेंगाड यांच्या वाढदिवसानिमित्त हजारोंच्या संख्येने यावेळेस वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना कार्यकर्ते उपस्थित होते. Dhumakul Maharashtra News TV चॅनलसाठी हिंगोली जिल्ह्यावरून प्रतिनिधी प्रदीप वाघ पाटील, हिंगोली.
आज या ठिकाणी आमचे शेनगाव तालुक्याचे काँग्रेसचे अध्यक्ष भास्कररावजी बेंगाळ यांचा वाढदिवस आहे. त्याचप्रमाणे त्यांचे चिरंजीव आणि आमचे युवक काँग्रेसचे विधानसभेचे अध्यक्ष अभिषेक बेंगाळ यांचासुद्धा त्या ठिकाणी वाढदिवस आहे. यानिमित्त भास्कररावजी बेंगाळ आणि अभिषेक भास्कररावजी बेंगाळ या दोघांनाही वाढदिवसाच्या या ठिकाणी मी शुभेच्छा देतो आणि त्यांच्या भावी वाटचालीस सुद्धा या ठिकाणी वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देतो. अशीच कार्यतर त्यांची प्रगती होत राहो ही शुभेच्छा देऊन दोन शब्द संपवतो.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.